अरे भागो भागो पकड.
माझं सगळं आयुष्य चाललंय तुझ्या आज्ञा ऐकण्यामध्ये.
अगो बाई अगो बाई.
घरी दोन छोटे बाळ आहे, काजल आणि मी. आणि नाही, कुरकुरे नकोय, जरा चांगले काही खाण्याचे आयटम.
कुळकुळ आणतो ना तुम्हाला. मग खेळणे बदक आणू का बदक?
हाय हॅलो नमस्कार, मी Kajal.
मी बोली.
So welcome back to channel. आणि आता आम्ही चाललेलो आहोत, सजून धजून तयार दिसतोय. आमच्या घरासमोर आहे साखरपुडा. शंभू आजी आजोबांबरोबर गेलाय, आता राहिलाय आम्ही दोघी. सो चला तुम्ही पण. हा शंभू आणि आमची आजी बाबा पुढे येऊन गेली होती आणि सगळी टीट वगैरे सगळं पसरवून ठेवलेलं आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी पहिल्यांदा जी पूजा असते ती झालेली आहे. आणि आमच्या घराजवळ जे गार्डन आहे ना, तिथे त्यांनी छान असं डेकोरेट वगैरे केलेलं आहे. सो छान आहे, जागा मोठी असल्याने कार्यक्रम करता येतो मला.
तुझं नाव काय आहे?
तिला शंभू तुझं नाव सांगून दे तिला. तुझं नाव काय सांग? माझं नाव शंभू आहे म्हणा ताई. हा या ट्विन्स मुले दोघी, ही एक आणि मागे तिच्या आईजवळ बसले.
देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि.
कार्यक्रम इकडे चाललेला आहे, काही जणांच्या गप्पा आणि हे हाताबाचे पा.
यशो देहि द्विषो जहि.
बमाश उभे राहा, उभे राहा.
या दोघांचं चालू आहे आपलं फोटोशूट करणं वेडाबाईचं.
शनी हळू ना, ओठ ओठ नको दाबू.
आणि घरून सगळी टीट ट्वीट सगळं लावून आणून दिलं, तर सगळं पुसून टाकलंय त्याने. बदमाश. सो गाईज, साखरपुड्याचा कार्यक्रम खूप छान झाला आणि आता आम्ही आलेलो आहोत घरी. बाहेर जनरेटर चालू ठेवलंय त्यांनी, कारण उन्हाळा आहे, लाईट सारखी जाते आणि पंखे कूलर कार्यक्रमाच्या ठिकाणी होते. घरी आल्यावर आमची राणी पा आपलं बनियानमध्ये येऊन घरी रोजच्या अवतारात गम्मीच इतकी होते, काय करणार ना. आलोय, खूप छान कार्यक्रम झाला. आणि डुबरी बा आमची, ही डुब्बी बा डुब्बी, ही डुब्बी बा किती आटते किती आटते चालली ती. ए डुबी, ए डुबी डुबी डुबी.
येणार का मला?
हो म्हणा हो.
आपण पकडा पकडी खेळायची.
हा, पकडा पकडी.
शनी पकड, शनी पकड, पकड पकड.
ओहो ओहो, नाचा नाचा, डान्स करा डान्स,
शनी पकड, पकड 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 पकड. शनी
डान्स करा डान्स.
डान्स नाही, आम्ही पकडा पकडी खेळतोय. डान्स करतोय का शनी?
मला आवडतं
पकड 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 पकड.
वास वेगळा येतो भाजी लावल्यावर.
शनी शनी शनी
भागा रे भागा रे, पकड आता पकड.
शनी कुदे कुदे.
ते खजूर आणि ते खजूर घ्या. पकडू आपण. हा चल पळ का.
शनी पकड,
भागो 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 भागो. अरे भागो भागो पकड.
शनी पकड,
अरे पकड.
शनी पकडला पकडला पकडला.
अरे आउट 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 आउट.
पकडलं ग लिंबोनीने. काय म्हणते काय म्हणते काय म्हणते?
अजून अजून अरे आपण हिला हा लाव ग आत्या, हा लाव ग आत्या, लाईट लाव ग. म्हणून छोटा बेबी रांगत रांगत पकड बरं आत्याला. कसा रांगतो बेबी? रांगत रांगत असं नाही रे. हो रे बाबा, शेर आला. हे पाहून घ्या. ए बाबल्या, कार्यक्रमावरून घरी आलोय आणि सगळे आले आपल्या आपल्या अवतारात. आई बाप्पा बिचारे तिकडे जेवताय, इकडे आम्ही आमच्या आई बाबा बेबी जेव्हा वय होतं रांगाचं तेव्हा रांगला नाही आणि आता रांगतो. रांगत रांगत पकड आत्याला, हं, पकड. आला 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 छोटू आला ग, आला ग. आउट आउट कर आत्याला, पटकन आउट कर. धर तर तिला आउट करायला. आज पाणी आलंय आमच्याकडे आणि पाणी आलं की माठ भरायचं काम असतं.
माठ भरायचे, कूलर भरायचे,
माठ मी भरलेत.
आता गाडी धुवायची मला.
हा धुवून घे ना मग. हो अडकली. हे पाय पाय सगळं पाडून ठेवलं व्यवस्थित. माठ भरायचे भरले, सॉरी मी. आता कूलर भरायचं काम चाललंय. बोळ धुवून काढायची, ही जी घाण दिसते ना हे वा, ही सगळी बोळ धुवून काढायची.
Yes madam, yes madam. माझं सगळं आयुष्य चाललंय तुझ्या आज्ञा ऐकण्यामध्ये.
अगं बाई अगं बाई, ऐकायलाच लागतील तुला, असं चालणार नाही दादाशिवाय.
नाही तर काय,
कसं काय चालले तुला? जेवायचं की नाही घरी?
तेच ना.
हा, त्यामुळे तुला ऐकावंच लागणार. व्यवहार ऐकायचा बायकोच्या आज्ञा. गंडुली गंडुली कुठे गेले? दारुगड म्हणतोय.
आताच लावलंय दादा.
हा, ते झाडांचं पाणी बंद कर.
घरी दोन छोटे बाळा आहे, काजल आणि मी. आणि नाही, खुळखुळे नकोय, जरा चांगले काही खाण्याचे आयटम, चांगला काहीतरी खाण्याचा पदार्थ घेऊन ये, नाही तर घरात प्रवेश मिळणार नाही, बाहेरच्या बाहेर हाकलण्यात येईल.
खुळखुळ आणतो ना तुम्हाला. मग तुला काय बदक आणू का? बदक खाण्याचा पदार्थ. बर, बघू बघू. चला येतो मग, बाय बाय बाय.
बाय बघा, एक दोन बॅग्स चालल्या आहेत. काजू चालले, काजू मॅडम राहून गेल्या. शंभू बरोबर उठता अशा वेळेस.
अबोली गेली आता शिव्या खाऊन बॅग ठेवण्यासाठी. आप्पा कचोरी लक्षात ठेव, कचोरी. थांब रे थांब थांब, किती उत्साह उत्साह किती तो. कचोरी लक्षात ठेव बर का,
बघेल बघेल.
बघेल नाही हो. दोन पोरं लहान आहे तुझ्या घरी, एवढं लक्षात ठेव. तिसरं तुझं पोरग आहे, कळलं का? अडीच पोरं घरी आहे तुझे,
आणि
मग दोन मोठे आणि एक लहान.
तू अर्धीच आहे.
मी अर्धी नाही नाही कचोरी खाईल मी एक आणाची का ग? होय तुझं काम म्हणजे असंच आहे, धुसफूस धुसफूस.
सो गाईज, हे जर तिघ जण कुठे चालले याचा पण लवकरच Vlog येणार आहे, तुम्ही चॅनल बघत राहा. Bye bye.
Bye.
ए Vlog कर तू छान.
छोटे पोरं घरी आहे बर का. तुझा मोबाईल नाही घेतला का? बापरे, शाबास.
काही काहीतरी राहून गेलं.
बरं, महत्वाची गोष्ट कशी काय विसरतोस मोबाईल?
झोपला. हो ठीक आहे, बाय बाय. बू
शंभू थांबा, मी विचारते त्याला बरोबर.
हे बघ आता काय चाललंय.
शंभू हळदी कुंकू लाव, हळदी कुंकू नीट धर हा, पडून दे. हा लाव हळदी कुंकू. हा
हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू झालाय आमच्याकडे.
हा हळद लावली आता.
या तुम्ही हळदी कुंकाला.
हा कुंकू लाव, कुंकू लाव, कुंकू.
हळदी कुंकूला आता आमची राणी हळद आली.
हा हळद हळद लावली बाई पहिले. हा चल आता कुंकू लावा.
आणि आता आरती द्या.
आता आरती दे, आरती. हं, आरती आरती कर, आरती थांब, आरती कर, आरती कर.
नाही आरती करायची नाही,
अशी करतात आरती. ओके आता आरती दे मला, दे आरती दे मला. अशी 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 आरती कशी देतो आपण?
दिव्यावर आठवत तो.
आशो thank you thank you.
आता तू घेऊन घे तुझं तुझं.
तुझी घे, तू घे आरती, तू घे, तू घे.
बेबीला म्हणा तू घे.
हा
अगं वयाची. सो गाईस चला आम्ही तयार झालेलो आहोत आणि आता आम्ही कुठे चाललोय? भूर म्हणजे कोणाकडे? हा आम्ही चाललोय आता बाबा आजोबांकडे. आणि शंभूचे आजी आजोबा पप्पा कुठे गेले? तर त्याचे पप्पा पण छान Vlog करणार आहेत, पण त्यासाठी तुम्हाला जरा वेट करावा लागेल. शंभूचे पप्पा गेलेले आहेत मेहकरला, कार्यक्रम आहे त्या ठिकाणी. तर तो काय कार्यक्रम आहे त्या Vlog मध्ये तुम्हाला कळेलच. हां आणि आता आम्ही चाललोय बाबा आजाकडे. चलायचं चलायचं का? बाबाजी असते. हा थांब, शंभू सांगेल बाबा आजोबाच्या घरी कोण कोण आहे. हा सांग, बाबा आजोबांच्या घरी कोण कोण राहतं? बाबा आजा, अजून काका, अजून बाबाजी, अजून नानू आजी. नानू आजी म्हणजे वंदना आजी. वंदना आजीचं नाव ठेवलंय त्याने नानू आजी. त्याला कोणीच सांगितलं नाही की नानू आजी म्हणायचं, पण तो म्हणतो चला.
चलो.
हा तुम्ही आज पाणी भरलंय ना? गोल्या आई पाऊस आला काकू?
पाऊस होता,
काकू पाऊस आला का?
पाऊस होता.
नाही हे राजे ना आपल्या बाहेर. चला हे राजे आपल्या बाहेर आहे ना, पाऊस येतोय ना. आणि काकूंचं चाललंय उद्याची आमचं तयारी. उद्या आहे आमच्याकडे कुळाचार, त्यामुळे भाजी, केळ्याच्या पानांचा पुठ्ठा सगळं आणून ठेवलंय. जा आजी कुठे गेली सांगा.
वेळी बंद करा.
सीझन काही नाहीये तरी चालू झालंय. चला आरतीची वेळ झाली आहे आणि आम्ही आता आरती येतो. याचं काही वेगळं झालं काय रे?
ओम ज्ञानाय स्वापाने
आणि धुपाचं लावलंय.
शंकर महान जगदंबा.
चला बायकांना, चला आरतीला चला, उठा पटापटा. सो गाईज चला मी बसते जेवायला. अबोली गेली शंभूला घेऊन बाहेर. आज केली आहे बटाट्याची भाजी, पोळी आणि खीर. आता आम्ही दोघंच जण आहे ना, त्यामुळे आम्हाला दोघांनाही सोबत बसता येणार नाही, एकेकालाच बसावं लागणार आहे. त्यामुळे ती म्हणे आधी तू बसून घे, मग मी आरामात जेवेल. तिला घाई घाईत जेवायला आवडत नाही, त्यामुळे मी आधी बसून घेते, मग ती बसणार आहे. या जेवायला. काय बाबू, हे कुलूप जे लावलंय हे शंभू उघडतोय. हा काय, उठ, उठवून ठेव. ए तोंडात नाही घालायचा अगदी बदमाश. आणि रडून दडून इतकं. शंभू घरात पुढे काय थांबलाय बेटा? घरापुढे काय थांबलाय? टांगा. आणि टांग्यात बसून कोण येतंय बेटा? आजी येते का? असं आहे. बदमाश कोण आहे आणि? अच्छा. आलं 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 ग माझी राणी. बम्माश आहे ना तू? तोंडात निघालो बेटा, शिशी असतं ते. कुलूप उघडतो. हे पा, दिलं फेकून, स्वतःनेच फेकले की नाही आता. ए नाटकी, तेव्हा कसं रडायचं. सो गाईज आम्ही आलोय बाबा काकांकडून आणि काकूंनी बदाम शेक केलाय, तो दिलेला आहे. आता मात्र तो प्यायचा राहिलाय. जेवण व्यवस्थित पोटभर झालंय. आज बटाट्याची भाजी आवडती भाजी होती ना आमच्या, त्यामुळे म्हटलं आता तो बदाम शेक उद्या पिऊया. तू पिणारस का? चांद मामाचं गाणं आमचं चाललेलं आहे. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.